नमस्कार, मी डॉक्टर निलेश तुमच्या समोर एक इंटरेस्टिंग डायबिटीसची केस घेऊन येतोय. नुकताच झालेला डायबिटीज आणि याच्यावरती उपचार होऊन त्या पेशंटचं पुढील आयुष्य कसं असू शकतं याबद्दलची केस आहे. केस आहे कल्याणची. डॉक्टर सोनल आणि डॉक्टर मयुरी या दोन्ही डॉक्टरांनी पेशंटला ट्रीट केले. पेशंट आहेत आदित्य चौधरी सर. सो जे आपण बऱ्याचदा ऐकतो की नुकताच झालेला डायबिटीज आहे, याच्यात उपचार करावे किंवा नाही करावे, खरंच डायबिटीज झालाय किंवा नाही, ह्या संभ्रमात गोष्टी कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक कंडिशनकडे जात असतात. बट आदित्य सरांनी जसं स्वतःला डायबिटीज झालं ते आले Madhavbaugमध्ये, उपचार करून घेतले आणि फायदे बघायला गेले तर डायबिटीज पासून मुक्त तर झाले, पण ह्या डायबिटीजमुळे शरीरावरती जे काही कॉम्प्लिकेशन होतात, जसं हातापायाला मुंग्या येणं, बर्निंग सेन्सेशन होणं, ज्याला आपण न्यूरोपॅथी म्हणतो, ह्या त्रासातनं सुद्धा ते बाहेर आले. आणि त्याचबरोबर वजन मोठ्या प्रमाणात कमी केले, जवळजवळ बारा किलोचं वजन कमी करून मिळालं. आणि त्याचबरोबर कोणतेही ॲलोपॅथीच्या औषधांना न घेता डायबिटीजला नुसतं कंट्रोल नाही तर हद्दपार देखील केलेलं आहे. सो जर्नी ऐकूया आदित्य सरांची. सुरुवात झाली वजन वाढण्यापासून, त्यानंतर थकवा जाणवायला लागला, बर्निंग सेन्सेशन व्हायला लागले, असे वेगवेगळे त्रास पेशंटला जाणवायला लागले, आदित्य सरांना जाणवायला लागले. डायबिटीज झाला हे सहा महिन्यांपूर्वी कळालेलं होतं. या डायबिटीजमुळे शरीरावरती या पद्धतीने इम्पॅक्ट होता हा विश्वासच बसत नव्हता. आणि बहुतांश वेळा गोष्ट अशीच घडते की नुकताच झालेला डायबिटीज आहे हा ऍक्सेप्ट करण्यामध्येच खूप वेळ जातो. पेशंट एक दोन वर्षापर्यंत वाट बघता की मला खरंच डायबिटीज झालाय किंवा नाही, मी खरंच डायबिटीजचा पेशंट आहे किंवा नाही, आणि मग हा डायबिटीज कुठेतरी कॉम्प्लिकेट करत असतो. सरांमध्ये सुद्धा ज्यावेळेस ते आले त्यावेळेस त्यांचे प्रेझेंटेशन आपण बघूया की वजन जवळजवळ एट्टी केजीज होतं, ब्लड प्रेशर नॉर्मल होतं, पल्स रेट कुठेतरी वाढायला लागला होता, पोटाचा घेर भरपूर होता, वन झिरो सेव्हन होता, H B A one C G average sugar आपण बघत असो ती भरपूर जास्त होती, सेव्हन पॉईंट नाईन ग्रॅम पर्सेंटची त्यांची sugar होती किंवा एच बी ए वन सी होतं. ज्यावेळेस सर अशा तक्रारी घेऊन आले त्यावेळेस डॉक्टर सोनल, डॉक्टर मयुरी यांनी विचार केला की यांना आपण Madhavbaugची जी Panchakarma सूत्री आहे, Panchakarmaची Treatment आहे ती तर देऊया, त्याचबरोबर पंचसूत्रीमध्ये जे आपण आहाराचा विचार करतो, त्यानंतर कंटिन्युअस मॉनिटरिंग, औषधांचे डोसेस चालू न होऊ देणे ही स्टेज, आणि व्यायाम आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, या पंचसूत्रीद्वारे त्यांना त्यांची Treatment बांधून देण्यात आली. आणि जशी त्यांनी सरांनी Treatment पूर्ण केली त्यात तुम्ही फरक बघू शकता लगेच की वजन जवळजवळ बारा किलोंनी कमी झालं, ब्लड प्रेशर तर नॉर्मललाच होतं, हृदयाचे ठोके पल्स रेट जो वाढायला लागला होता तो देखील नॉर्मल राहायला लागला, पोटाचा जो घेर होता तो देखील कंट्रोलमध्ये आला, नाईन्टी थ्री वरती आला, वन झिरो सेव्हन वरनं. sugar लेवल्स देखील नॉर्मलला आल्या, H B A one C हा पॉईंट नाईन वरनं सिक्स पॉईंट टू, आणि सर्वात महत्वाचं कुठल्याही ॲलोपॅथीच्या औषधांचे डोसेस न चालू करता या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत. त्याचबरोबर पेशंटनी ह्या सगळ्या ज्या गोष्टी फॉलो केल्या त्या आपण M I B pulse app नावाच्या ऍप्लिकेशनवरती हे सगळं मॉनिटर करत होतो. आणि सगळ्यांना मला सांगायला आवडेल की M I B pulse app हे फ्री ऍप आहे, ज्याच्यात हेल्थचे गायडन्स, हेल्थच्या टिप्स तुम्हाला ह्या ऍप्लिकेशनवरती मिळतात. त्याचबरोबर आपण स्वतःला देखील मॉनिटर करू शकतो की कशा पद्धतीने आपल्या शुगरचा ट्रेंड, एच बी ए वन सीचा ट्रेंड, वजनाचा ट्रेंड चालू आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की M I B pulse app हे फ्री ऍप्लिकेशन आहे. ऍपल स्टोअरवरती देखील आहे आणि अँड्रॉइड स्टोअरवरती देखील आहे, तो सगळ्यांनी डाउनलोड करावं. जसं सरांनी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, H B A one C जे सेव्हन पॉईंट नाईनच्या घरात होतं ते टप्प्याटप्प्याने कमी येत येत लास्ट सिक्स पॉईंट टू पर्यंत आलं. प्रवास इथेच नाही थांबला, तर ज्यावेळेस आपण त्यांना जीटीटी नावाची टेस्ट केली, पंधरा चमचे साखर दिले, त्यानंतर देखील त्यांचे रिझल्ट अतिशय उत्तम आले. दोन तासांनंतर म्हणजे पंधरा चमचे साखर दिल्यानंतर दोन तासानंतर ज्यावेळेस आपण त्यांचा ब्लड टेस्ट केली, त्यात सुद्धा त्यांची ब्लड sugar लेवल ही एकशे नऊ आली. ही खूप मोठी अचिव्हमेंट सरांची होती की त्यांनी जी काय मेहनत केली, जे काय आहाराचे पथ्य, Panchakarma, व्यायाम ह्या गोष्टींना टप्प्याटप्प्याने फॉलो केलं, फक्त रक्तातली साखर किंवा H B A one C नॉर्मलला आलं नाही, तर ज्यावेळेस आपण ग्लुकोजचा लोड देतो, म्हणजे कधीतरी आपण जेवणात जिलेबी असेल किंवा गुलाबजाम असेल असं जरी खाल्लं तरी रक्तातली साखर ही नॉर्मलला येऊ शकते, त्याबद्दलची ही टेस्ट होती. हे सगळ्यात मोठं अचिव्हमेंट सरांनी मिळवून दाखवलंय. आणि मी सगळ्यांना विनंती करेल की ज्यांना नुकताच झालेला डायबिटीज आहे त्यांनी जरूर आपल्या डायबिटीज वरती काम करून ह्या डायबिटीज मधनं बाहेर पडू शकतात. आणि विशेष करून कल्याणच्या लोकांसाठी सांगतोय की ते कल्याण ईस्टला जे आपलं Madhavbaugचं क्लिनिक आहे, जिकडे डॉक्टर सोनल, डॉक्टर मयुरी असतात, तुम्ही त्यांचं कन्सल्टेशन जरूर घेऊ शकतात आणि स्वतःला डायबिटीज पासून मुक्त करून घेऊ शकतात. आजार जेवढा लवकर कळतो तेवढाच लवकर जर का त्याच्यावर उपचार केले तर हा आजार शरीरावरती जे दुष्परिणाम करतो त्यापासून आपण शरीराला वाचवू शकत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि जरूर आपल्या कल्याण ईस्टच्या क्लिनिकला व्हिजिट करा. क्लिनिकचा ऍड्रेस आता स्क्रीनवरती दिसत आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब या सगळ्या ठिकाणी Madhavbaugचे क्लिनिक्स अवेलेबल आहे. सर्वांनी क्लिनिकला जरूर भेट देऊन आपल्या डायबिटीज बद्दलचा समज क्लिअर करून घ्या. धन्यवाद. Thank you.